तर सगळ्यात पहिली स्टेप आहे त्याचं कंपाऊंड पहिलं बांधून घ्यायचं. त्याचं कारण असं की जेव्हा आपण कंपाऊंड बांधतो आपल्या प्लॉटला, तर जी आपली लँड आहे, आपल्या नावावरती जी जमीन असते, त्या कंपाऊंडमुळे आपल्या जमिनीमध्ये पहिले जी पंचेचाळीस देवता आहेत, जसं तुम्ही ऐकत आला की वास्तुपद मंडळ आहे, तर वास्तुपद मंडळामध्ये एक्क्याऐंशी पद आहेत, त्याच्यामध्ये पंचेचाळीस देवता विराजमान आहेत. आणि जे आपल्या चार मुख्य दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, तर त्या प्रत्येक दिशेकडे आठ आठ देवता विराजमान होतात, म्हणजेच बत्तीस देवता आपल्या कंपाऊंडमध्ये म्हणजे बॉर्डरवरती विराजमान होतात. त्यानुसार आपण आपल्या कंपाऊंडची एंट्री म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी एंट्री कुठून घ्यावी हे आपल्याला क्लिअर होतं. आणि आपली एंट्री आपण ह्या कंपाऊंडमध्ये ईस्टमधनं घेतली आहे. ओके. आणि प्रत्येक जसं मी बघितलं की प्रत्येक दिशेला आठ आठ पदं आहेत, तर ती पदं कुठली आहेत, तर मी पूर्वेची पदं तुम्हाला सांगतो. तर मी पूर्व दिशा म्हणजेच ईस्ट आहे त्याची पदं तुम्हाला सांगतो, ते तुम्ही नेहमी ऐकत आलात ई वन ई टू. ते पदं जी असतात ती E one to E eight असतात, म्हणजे पूर्वाचा पहिल्या भागपासून आठवा भाग. तर त्या कुठल्या दिशेत असतात, तर ईशान्यापासून आग्नेयापर्यंत. ओके. तर पहिले मी तुम्हाला पूर्वेची आठ पदं सांगतो आणि त्याच्यामध्ये आपण कुठलं पद घेतले आणि त्याचं इम्पॉर्टन्स काय हेही सांगतो.